जांभमुनि मोची समाजाच्या वतीने सामुदायिक विवाह. गेल्या 31 वर्षापासून जांभमुनि मोची समाजाच्या वतीने सामुदायिक विवाहाचे आयोजन केले जाते. मोची समाज हा मागासलेला व गरीब असल्याने विवाहाचा अवाढव्य खर्च परवडत नाही. त्यासाठी समाजातील ज्येष्ठ लोकांनी दरवर्षी गरजू गरीब मोची समाजातील लोकांचे सामुदायिक विवाह करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार प्रतिवर्षी हा विवाह सोहळा होतो. याविषयी अधिक माहिती समाजातील ज्येष्ठ मंडळींनी दिली आहे.
आमच्या समाजाच्या वतीने गोरगरीब लोकांचे 1500 लग्न लावून दिलेत आत्तापर्यंत. यावर्षी पण 25 लग्न करण्याचे ठरवले आहे आम्ही. आणि या कार्यक्रमास आमच्या समाजातील इतर ठिकाणी राहणारे मुंबई, अंबरनाथ, हैदराबाद, रायचूर, गुलबर्गा येथून सोलापूरला लग्न कार्यासाठी हजर राहणार आहेत. आणि आपले सोलापुरातील सर्व आमदार, खासदार, मंत्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
या समाजाला दानशूर व्यक्ती नारायण पेटकर असू द्या, विठ्ठल करपूस जाधव असू द्या, प्रणिती शिंदे असू द्या, विजय देशमुख मालक असू द्या, असं दानशूर व्यक्ती या कार्यक्रमासाठी सरळ हाताने मदत करतात आणि जास्तीत जास्त सिंहाचा वाटा माननीय नारायण पेटकर बंधू यांच्या माध्यमातून विवाह सोहळा संपन्न होतो. 1 मे रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी बापूजीनगर पटांगण येथे हा भव्य दिव्य हा कार्यक्रम सामुदायिक विवाह सोहळा साजरा होत आहे. तरी समाजाच्या सगळ्या बांधवांना या कार्यक्रमाला सहकार्य करावं असं मी विनंती करतो.
आज त्यागात म्हणजे आता 31वा वर्ष आहे, मग कुठेही न थांबता आता 30 वर्ष तर पूर्ण झालेलं आहे गेल्या वर्षाला, आता 31वा वर्ष आहे. 1 मेला लग्न आहे आणि दोनच दिवसामध्ये, दोनच दिवस किंवा 3 दिवसात लग्न पार पडणार आहे. त्या लग्नाकरिता सोलापूर शहरातील विविध भागातील कार्यकर्ते आणि विविध भागातील राजकीय व्यक्ती हा सोहळ्यासाठी येणार आहेत. शहर आणि जिल्हा आणि लष्कराच्या वतीनं मी अध्यक्षाच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो.
सामुदायिक विवाह करण्याची योजना आमचे समाजातील कैलासवासी करिअप्पा जंगम, मार्यप्पा जंगम, रामकुमार जंगम, मैसप्पा साहेबळू, चंद्रप्पा मेत्रे व हनुमंतू जंगम अनेक मान्यवरांनी आम्हाला या ठिकाणी जे गरीब नागरिक आहेत, कैलासवासी मोहन असादे, की गरीब लोकांना त्यांना कर्ज घेऊन व ते कर्ज मुलगा मोठा झाल्यानंतर ते पण ते फेडता येत नाही, असे गोष्ट होतच आहे. पण आम्ही त्यांनी निर्णय घेतला की सामुदायिक विवाह करण्यासाठी आम्हाला 25 आम्ही थांबलेलं आहे. पण आम्हाला जर अचानक अजून आले तरी त्यांना परत न पाठवता आम्ही लष्करी विभागाच्या वतीने 1 तारखेला या ठिकाणी 12 वाजून 31 मिनिटांनी लग्न होणार आहेत. या लग्न समारंभासाठी सर्व चॅनल बंधूंना, सगळे आमचे जे या शहर आणि जिल्ह्यातल्या नेत्यांना अध्यक्षाच्या वतीने की आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण आशीर्वाद देण्यासाठी नववर वधूला आपण यावं अशी मी कळकळीची विनंती करतो.